श्री स्वामी समर्थ. आज आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर बघणार आहोत नवरात्रीनिमित्त अग्रला स्तोत्र. म्हणजे कसं, आपण दुर्गा सप्तशतीचा पाठ करतो, दुर्गा सप्तशतीचा पाठ करतो, तो आपल्याकडून कधी कधी होत नाही. काहींना वेळ नसतो, काहींना ते केलं जात नाही, काहींना इतक्या वेळ बसवलं जात नाही. त्याच्यामुळं काय करावं, फक्त नवरात्रीच्या नऊ दिवसांमध्ये श्री अग्रला स्तोत्र हे बघू शकता तुम्ही. हे पान पेज नंबर ट्वेंटी फोरवर आहे, म्हणजे चोवीस नंबर पेजवर दिलेलं आहे. फक्त हे रोज डेली वाचायचं आहे. आणि आपली जी कुलदैवत असेल, जशी आमची कुलदैवत मनोदेवी म्हणून आहे, श्री क्षेत्र मनोदेवी ही सातपुडा पर्वतात वसलेली आहे, तर तिचं पुस्तक आहे माझ्याकडे, मी ते वचन वाचन करत राहते. रोज एकदा तरी वाचन करावे. आपण नवरात्रीचे नऊ दिवस जेव्हा उपवास धरतो तेव्हा आपल्याकडून सप्तशतीचा पाठ होऊ शकत नाही, त्या दिवशी निदान आपल्या देवीचं एखादं पुस्तक तरी वाचन करावं. जसं आपल्याला वेळ भेटेल तसं करावं. फक्त आपण छान आंघोळ वगैरे करून छान वस्त्र परिधान करून हे वाचन करावं. आज आपण करणार आहोत अग्रला स्तोत्रमचं पहिलं वाचन. श्री स्वामी समर्थ. ओम अस्य श्री अग्रला स्तोत्र मंत्रस्य विष्णुरूपी अनुष्टुप छंदा श्री महालक्ष्मी देवता श्री जगदंब प्रीत्यर्थ सप्तशती पाठांगत्वे जपे विनियोग. ओम नम चंडिकाय. मार्कंडे उवाच. ओम जयंती मंगला काली भद्रकाली कपालिनी दुर्गा क्षमा शिवा धात्री स्वाहा स्वधा नमोस्तुते. जय त्वदेवी चामुंडे जय भूतार्तिहारिणी जय सर्वगते देवी कालरात्रि नमस्कृते. मधुकैटभंतारे विधार्तुवर्धे नमः. रूप जय यश देई देशी नाशवी षड्विकार हे महिषासुर हंतारे भक्तासी सुखदे नमः. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे रक्षबीज मध्ये देवी चंडमुंड विनाशिनी. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे शुंभ निशुंभ धुमाक्षमर्दिनी देवी विक्रमा. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे पद्मपांत वंदिता सर्व सौभाग्यदायिनी. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे अचिंत्य रूप चरित्रा सर्व शत्रू विनाशिनी. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे निष्पाप करणी चंडी वंदिता भक्तीने तुला. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे भक्तीने स्रोत जे गाती चंडिके व्याधिनाशिनी. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे चंडिके तुला नित्य पूजती भक्तीने जन. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे द्यावे सौभाग्य आरोग्य द्यावे मज महासुख. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे द्वेषी नासो जे माझे मज लाभो महाबल. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे देवी दै कल्याण हो माझे मिळो संपत्ती उत्तमा. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे देव दैत्य शिरोरतन घासती चरणावरी. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे विद्यावंत यशवंत लक्ष्मीवंत असो जन. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे प्रचंड दैत्य दर्पज्ञ चंडिके शरणागता. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे चतुर्भुज चतुर्मुख सुस्तुसे परमेश्वरी. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे विष्णू करी नित्य स्वतः भक्तीने देवी अंबिके. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे हिमाचल सुतनाथ गातसे परमेश्वरी. रूप जय यश देई नाशवी षड्विकार हे इंद्राणीपती सद्भाव पूजिती परमेश्वरी. रूप जय यश देई नाशवी षडविकार हे. प्रचंड भुजंडाचे होत निगर्व दानव रूप जय यश देई नाशवी षडविकार हे. श्री अंबिके देशी भक्तासी देशी आनंद थोर तो रूप जय यश दे नाशवी षडविकार हे. मनासारखी पत्नी संसार सिंधू तारणी मनोहर लाभावी ते कुलवान सहचरी. हे स्रोत आधी वाचवणी वाचा सप्तशती पुढे. जप जपसंख्या फल लाभे सवे प्रचुर संपदा. श्री देवाग्रला स्रोत कुलदेवता चरणार्पणमस्तू. म्हणजे यांनी असं सांगितलेलं आहे की आधी हा स्रोत वाचन करायचा आणि मग सप्तशतीचा पाठ पठन करायचा. आता आपण वाचणार आहोत श्री मनुदेवी स्तोत्र. हे आमच्या कुलदेवतेचं स्तोत्र आहे. कदाचित तुमची कुलदैवत मनुदेवी असू शकते. चला आता सुरुवात करूया आपण. श्री मनुदेवी स्तोत्र. श्री गणेशाय नमः. ओम नमोजी गणनायका एकदंता वरदवायका स्वरूप सुंदर विनायका. आता नमो ब्रह्मकुमारी हंसारूढ वागेश्वरी which विमा शोभे दक्षिणकारी विजयमूर्ती सर्वदा. नंतर नमिलो कुलदेवता मनोमाई जगन्माता जी विश्वाची अधिष्ठाता जिच्याने लाभे सुखसंपदा. नमन माझे गुरुवर्या प्रकाश रूप तू स्वामी स्फूर्ती द्यावी ग्रंथा वदावया जेणे श्रोतया सुख वाटे नमन माझे संतजना तैसेची बुधजना. ज्याचेने सुख लाभे सकल जना कल्पवृक्षापरी असो जिचा हा ग्रंथ जाण त्या मातेसी करुणी नमन. करीतेसे ग्रंथारंभन प्रेमभावे करुणिया शमियांसी नमस्कार माझा असो निरंतर सर्वत्र होऊनी आदर न्यून ते पूर्ण करावे. म्हणून मातेचे मंगल स्त्रोत स्मरिता तिचे महात्म परित्व. पुष्पमालेतून ओविले एकत्र भालचंद्रे रचिली. म्हणून मातेची महती सर्व जगाची जी गंगोत्री. जिच्याने लाभे सुखसंपत्ती भक्त संरक्षण घेई अनंत नामे. शक्ती माता ती सर्व स्थानी एकटी चित्ती ब्राह्मणी. तालुस्थानी नारायणी अमृत विद्यापुरे. दुर्गा नामे वेणुग्रामी कालिकलयतली वंगधामी. परमहंस विवेक संगमी शक्ती तीच परस्परा. श्री विद्या ती श्रीनगरी भारती तिची वासापुरी. अंबा रत्नाचल करवरी क्षेत्र बद्री होनी येशी. रेणुका माते ती माहुरी पुण्यफलप्रदे नम्रता तारी. सहनचली अतिसुंदरी संवदती ग्राम पैलती. भवानी माय तुळजापुरी बसली शिव हृदयांतरी. कामिनी ती विश्वंभरी मम हृदय राही स्थिर. तीच सीता मंदोदरी अहिल्या ताराणी दीपकुमारी. राही रुक्मिणी वज्रेश्वरी अवतारसे वज्रनायचा. धुळे ग्रामे प्रकटे एकविरा नामे सातपुड्यात वसे मनुमाता नामे. अन्नपूर्णानी संतोषी माता प्रसन्ने. अनंत रूप वर्णाया शब्द अपुरे. एकक ते देवस्थान स्वयंभू पुण्यक्षेत्र महान. करिता स्मरण घेता दर्शन इच्छा पूर्ण होतेसे. मनुमाता ज्यांचे कुलदैवत ज्वाज्वलाने जागृत प्रसन्न होता मनोरथ सफल संपूर्ण होती. जळगाव जिल्ह्यात आडगावी जाऊन जिथे प्रचिती पहावी. मनोमाती थोरवी उपासका कळेल दृष्टी फेका सभोवतार. तिथे एके डोंगरावर आहे स्थान मनोहर मनुमाता नामे प्रसिद्ध. मनुमातेची स्थापना कुणाकाळची का असेना परिशंका नसावी मना तिच्या जागृतीची. कुलदैवत अनेकांचे रक्षण करीती. भक्तांचे नाम घेता मातेंचे विघ्न सारे टळतात. अनेक माती जमाती अनेक जाती जमाती मनुमातेची भक्त असती.
परी एकत्र नांदती आशीर्वाद मातेचा त्यांना. साडेतीन पीठ देवाची सर्वत्र ख्याती असे ज्यांची. म्हणू माता बहीण सर्वांची शंका नसावी कुणा. पहिले माहूर गडावरी, दुसरे कोल्हापूर नगरी, तिसरे तुळजापूर सप्तशृंगी अर्धे पीठ प्रसिद्ध. म्हणू माते समवेत बहिणींची हास्या मुद्रा विलसित. शेजारी गजानन आनंदात दृश्य विहंग भासे. पा पायऱ्या उतरता क्षणी धबधबा लक्ष वेधितो नयनी. आनंदाई ही पर्वणी न मिळे स्वर्गही. मोठ्या शिळेचा महिमा मातेच्या भावाची प्रतिमा. त्यामुळे त्या स्थाना तीर्थव प्राप्त झाले. मातेशी अतिप्रिय सोवळे. विटाळ जाणे टाळावे पथ्य हेची समजावे सांगणे श्रोते हो. एका अबलेने काय केले? विटाळ येता सांगणे टाळले. परी त्याची भोविले. गांधील माशाने पीडा दिली. लक्षात येता क्षणी पळती. सर्वजण पुनश्च स्थान आटपुनी घेती दर्शन मातेचे. मधु जोशी नामे भक्तास अनुभव येई खास. रक्तदाबाचा त्रास पत्नीस परी माते कृपेने चालून येती दर्शनास. एक प्रतिवता स्वाधी होती. आख्यायिका तिची सांगती. दोन्ही पती पत्नी सुखी नांदती. मातेची आराधना करीती. भगवंताच्या कृपेने त्यांना काही नव्हते उणे. परी त्यांच्या प्रारब्धाने निपुत्रिकती होती. अनेक केली व्रत वैकल्ये नवस सायासही केले. परीक्षित साध्य नाही झाले. अनेक वर्ष त्यांचे मातेशी साकडे घातले. पुत्ररत्न मला का न झाले? जे समयी धबधबा चाले बाळा समवेत उडी घेईन. भक्तांवरती श्रद्धा फार झाली प्रसन्न अबलेवर दुर्दैवाचा चक्काचूर लाभ होई पुत्ररत्नाचा. प्रतिज्ञेप्रमाणे जाऊनी पठारी अबलेची वृत्ती बहुकरारी. बाळासमवेत उडी मारी परी निर्विघ्न राहती. महारोग होता कुळकर्णांना भोगती भोगती दारुण यातना. जाती मातेच्या दर्शना मुक्काम तेथे ठोकती. ऐकायतसे काय घडले? मातेने स्वप्नी दर्शन दिले. वृक्ष पालवी शरीर चोळावी तैप्रमाणे केले. नवल ते घडले. रोगमुक्त झाले. प्रसन्न होता भगवती महारोग पळती. चंद्रभागाबाई गांधीलकार पडून होत्या पलंगावर येत नव्हते शुद्धीवर. डॉक्टरी उपाय थकले. मुलगा करी मातेशी प्रार्थना वाटू दे बरे मातोश्रीना येऊ दर्शना म्हणून विभूती लावली. मातेची ते समय प्रचिती. दूर चंद्रभागाबाई शुद्धीवर येती. पुन्हा कधी आजारी नव्हती. ठेविता श्रद्धे दुखे आपोआप पळती. मुलगा म्हणे नामे महिमपत असं फागणे गावात ग्रामात फिट ग्रासी अल्पवयात. माता पिता असते चिंतेत. मा दाम्पत्य मातेशी विनवतो जर का बाळाशी फिट जाती तुझ्या दर्शनाची महती प्रतिवर्षी आम्ही घेऊ. मातेचा महिमा फिट जाती त्या क्षणा दाम्पत्याची ही करुणा कारणे लागती. फागणे गावाची दुसरी कथा. श्रोते हो शांत चित्ताने ऐका. कमलाबाईंना होते चार कन्या. पुत्राची अपेक्षा त्यांना रात्रंदिवस होती. प्रचंड अशी इच्छाशक्ती मातेशी साकडे घालती. अनंत अडचणी येते परी मातृकृपेने पुत्र लाभ झाला. कमलाबाई चौधरी होते दारिद्र्यवास करी. मातेची कृपा त्यांच्यावरी धनधान्य संपत्ती प्राप्त झाली. चैत्र शुद्ध पक्षात सातपुडा पर्व परिसरात यात्रा भरते थाटात. अष्टमी नवमी पाहुणी काहींच्या चालीरीती संक्रांती पोळा पाळीती. ते समय दर्शना जाती. पाळावे नियम घराण्याचे राहती मातेच्या लीला फार भक्तीपरी लांबणार शब्द अपुरे पडणार. करावी आशीर्वाद याचना.
पूजा करावी यथा सांग जाती सर्व भोग धरू नये अति लोभ हीच विनंती श्रोत्यांना. तदनंतर करावी प्रार्थना सांगावी मनोकामना आशीर्वादाची करावी याचना. व्रत महात्म्य वाचावे पूजेसाठी शशीभूत होऊनी आनंदी वर वृत्ती ठेवूनी नतमस्तक होऊनी संकल्प सोडावा आव्हान प्रार्थना करीत साक्षात दिसे मनुमाता आईचे स्नान घालिता वस्त्र हळद कुंकू फुले अर्पावी. धूप दीप ओवाळणी पूर्णाचा नैवेद्य अर्पणी मनोभावे नमस्कारोनी आरती संपदा प्रदक्षिणा घालावी. आता परिसवई फल प्राप्ती कैसे होता पूजा आरती. शांत ठेवणे वृत्ती समाधान होऊन ऐकावे या मातेचे स्तुतीचे जाण. भाव करिता श्रवण पठण सर्व बाधा निरुसन कार्यसिद्धी होत असे. धूप दीप नैवेद्य आरती जे मातेशी नित्य करीती. ज्या प्राणी या सुखसंपत्ती मिळे सर्वदा त्या मातेस विनवितो मनोभावे सेवा करती. जवळ बसून प्रतिती ते सदा सौभाग्य पाविती. माता स्मरण नशी दिनी तो वर्चस्व गाजवी या भुवनी त्याच्या सत्विया खाणी उद्धारली आहे. कल्पवृक्षाची ही छाया तृप्ती पावलिया. संसारी राहतेसे ही छाया असू द्यावे हे बोल अंतरी. ठेवणी गाढ विश्वास ठेविते भक्तास पुरविन धनास सुखी करते सर्वांना. इतशी सुरस भरित मनुमाता महात्म समाप्तम. श्री महालक्ष्मी नारायण प्रणमस्तु. श्री राधाकृष्ण प्रणमस्तु. शुभम भवतु. जय मनुदेवी माता की जय. श्री स्वामी समर्थ महाराज की जय. असेच आपण रोज एक एक पाठांतर करूया. दुर्गा सप्तशती पाठचा अग्रला स्तोत्र आणि मनुदेवी स्तोत्र. आता उद्या भेटूया. जय श्री स्वामी समर्थ.